तिकडे सोलापुरात IPS आणि अजितदादा वादावर आता टीकास्त्र सोडण्यात आलंय. कायदा सुव्यवस्था कोसळली हो असं सामनातून म्हटलंय. अजितदादांच्या त्या हस्तकावर गुन्हे असं या मथळ्याखाली सामनात लेख लिहिण्यात आलाय. तर अजित पवारांवरही गुन्हे दाखल व्हावेत अशी मागणी सामनामधून करण्यात आली आहे. तर सोलापुरातील IPS Anjana Krishna आणि अजितदादा वादावर आता टीकास्त्र सोडण्यात आलं आणि सामनामधून हे टीकास्त्र सोडण्यात आलेलं आहे. कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले आहेत. कायदा सुव्यवस्था कोसळली हो या मथळ्याखाली हा लेख लिहिण्यात आलाय. अजितदादांच्या त्या हस्तकावर गुन्हे, तर अजित पवारांवर सुद्धा गुन्हे दाखल व्हावेत अशी मागणी सामनामधून करण्यात आलेली आहे. तर नेमकं सामनामधून काय म्हटलं आपण पाहूयात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पोलीस उपअधीक्षक अंजना कृष्णा यांना जो धमक्या वगैरे देण्याचा प्रकार केला तो पश्चिम बंगाल, तेलंगणा, कर्नाटक, झारखंड, हिमाचल प्रदेश अशा राज्यात घडला असता तर भाजपवाल्यांनी कायदा सुव्यवस्था कोसळली हो असं म्हणून छाती बडवण्याचा जाहीर कार्यक्रम रस्त्यावर केला असता. पण महाराष्ट्रात सगळं कसं शांत शांत, जणू अजित पवारांकडून त्या पोलीस अधिकाऱ्यास धमक्या दिलेल्या नाहीत. तर दूरध्वनीवरून गायत्री मंत्राचा जप घडला. भ्रष्टाचार खतम करायला निघालेल्या पंतप्रधान मोदी यांनी महाराष्ट्रातील उपमुख्यमंत्र्यांच्या धमकी प्रकरणावर आता निदान स्वतःच तरी कान उपटून घ्यावेत. या प्रकरणाचा गाजावाजा झाल्यावर सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल अजितदादांच्या त्या हस्तकावर गुन्हे दाखल झालेत. गुन्हा तर अजित पवारांवरही दाखल व्हायला हवा. अर्थात महाराष्ट्रात कायद्याचं राज्य खरोखर आहे काय असा प्रश्न सामनातून विचारण्यात आला आहे.